गणेश भुतकर प्रकरण, शनिशिंगणापूर येथील गाजलेले अपहरण प्रकरण, उदय बल्लाळ अपहरण प्रकरण, गणेश भुतकर यांचे जिवलग साथीदार नितीन शिरसाठ व अन्य आरोपी निर्दोष मुक्त. नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर परिसरातील खळबळजनक अपहरण प्रकरणात आज मोठा निकाल लागला असून न्यायालयाने नितीन शिरसाठ, गणेश सोनवणे, निलेश केदार व सुनील शेटे यांची निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार पंधरा साली तत्कालीन शनैश्वर देवस्थानचे कार्यकारी अधिकारी उदय बल्लाळ यांचे अपहरण, धमकी आणि शस्त्राच्या जोरावर दुकान चालू करण्यास भाग पाडल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. या प्रकरणाचा मुख्य आरोपी गणेश भुतकर सध्या मयत होता, जो शनिशिंगणापूर मंदिर परिसरात फुल, हार आणि प्रसाद विक्रीचे अनधिकृत दुकान चालवत होता. ही घटना एकवीस मे दोन हजार पंधरा रोजी सायंकाळी पहाटेचे चार वाजून पंचेचाळीस मिनिटेच्या सुमारास घडली होती. उदय बल्लाळ त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीने घरी परतत असताना गणेश भुतकर आणि त्याचे दोन साथीदार पांढऱ्या रंगाच्या कारमधून त्यांच्या मार्गात आडवे आले. गणेश भुतकरने कट्ट्याचा धाक दाखवत उदय बल्लाळ यांना त्यांच्या गाडीत बसवले. त्यांनी देवस्थान गेटसमोर गाडी नेली आणि दुकान चालू करण्याची धमकी दिली. नंतर त्यांना मुळा साखर कारखान्याच्या जनसंपर्क कार्यालयात नेण्यात आले, जिथे राजकीय संपर्क वापरून दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. संपूर्ण घटनेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस मे दोन हजार पंधरा रोजी सोने पोलीस ठाण्यात गु र क्र ब्याण्णव छेद दोन हजार पंधरा दाखल करण्यात आला. आरोपींवर भा द वि कलम एकशे त्रेचाळीस, तीनशे सात, तीनशे चौसष्ट, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे वीस ब सह एकशे एकोणपन्नास, हत्यार कायदा कलम तीन छेद पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस, सदतीस, एक, तीन, एकशे पस्तीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले. या खटल्यामध्ये एकूण पाच आरोपी होते. नितीन शिरसाट, गणेश सोनवणे, निलेश केदार, सुनील शेटे आणि मुख्य आरोपी गणेश भुतकर मयत. खटल्याच्या सुनावणीत सरकार पक्षाने सहा साक्षीदार तपासले, तसेच घटनास्थळाचा पंचनामा, सीसीटीव्ही फुटेज, मोबाईलवरील कॉल रेकॉर्ड यांचा दाखला देण्यात आला. मात्र न्यायालयात हे पुरावे ठोस सिद्ध होऊ शकले नाहीत. फिर्यादी उदय बल्लाळ व त्यांचा चालक रमेश चव्हाण यांनी आरोपींना ओळखले नाही, तसेच घटनास्थळी आरोपी उपस्थित असल्याचे इतर साक्षीदारांनी नाकारले. यामुळे आरोपींनी कोणतेही गंभीर कृत्य केल्याचा आरोप सिद्ध झाला नाही. खटल्यात वकिलांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरली. आरोपी क्रमांक एक ते तीन शिरसाट, सोनवणे, केदार यांच्यासाठी अधिवक्ता बी बी अवताडे यांनी प्रभावी युक्तिवाद केला, तर आरोपी क्र पाच शेटे यांच्यासाठी अधिवक्ता व्ही एच चंगेडिया यांनी संरक्षण उभारले. सरकार पक्षातर्फे सहा सरकारी अभियोक्ता श्री एम एस काळे यांनी बाजू मांडली, परंतु साक्षी व पुराव्यांच्या कमतरतेमुळे त्यांना यश मिळाले नाही. शेवटी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अतिरिक्त सत्र न्यायाधीश हरिभौरा वाघमारे यांच्या न्यायालयात निर्णय देण्यात आला. न्यायालयाने स्पष्ट नमूद केले की सरकार पक्षाने आरोपींविरुद्ध कोणताही ठोस पुरावा सादर केलेला नाही. आरोपींनी कोणतेही गुन्हे केलेले नाहीत याचा प्रत्यक्ष पुरावा नाही. त्यामुळे सर्व आरोपी निर्दोष मुक्त आहेत. न्यायालयाने जप्त सीडी, ऑडिओ क्लिप्स व मेमरी कार्ड अपील मुदतीनंतर नष्ट करण्याचे आदेश दिले. जप्त इंडिका कारचा ताबा गोवर्धन भानुदास काळे यांच्याकडे कायम ठेवण्यात आला. रिव्हॉल्व्हर व मॅगझिन जिल्हादंडाधिकाऱ्यांकडे विल्हेवाटीसाठी सुपूर्द करण्याचे आदेशही देण्यात आले. या निर्णयामुळे नितीन शिरसाट, गणेश सोनवणे, निलेश केदार व सुनील शेटे यांना न्याय मिळाला. सरकार पक्षाचा संपूर्ण युक्तिवाद न्यायालयात फसल्याने एकदा पुन्हा पुराव्याशिवाय दोष सिद्ध करता येत नाही हा सिद्धांत अधोरेखित झाला. नेवासा तालुक्यातील या गाजलेल्या प्रकरणाला अखेर न्यायालयीन विराम मिळाला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.